पिंगेवाडी शाळेत साठे जयंती व टिळक पुण्यतिथी उत्सव, विद्यार्थी भाषण, सामाजिक संदेश. पिंगेवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau Sathe जयंती आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेत आयोजित कार्यक्रमात दोन्ही महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे सादर केली, तर शिक्षक आणि ग्रामस्थांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. हरिभक्तपरायण अनिल महाराज मुंढे म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांच्या फकीरासारख्या साहित्यातून अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यात आला. ते खऱ्या अर्थाने लोकशाहीर होते. सावली दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष चांद शेख म्हणाले, साठे यांनी शोषितांचे लेखणीतून प्रतिनिधित्व केले आणि समाज परिवर्तनासाठी लेखणी हीच मशाल केली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शरद शेलार होते. विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. मुख्याध्यापक रमेश खरात सर यांनी विद्यार्थ्यांना दोन्ही महापुरुषांच्या कार्याची माहिती दिली. गावातील विविध मान्यवर, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.